काल रात्री जो काही पाऊस झाला, अतिवृष्टी झाली, ढगफुटी झाली, त्या बाबतीत कंटिन्युअसली फोनवरती आहे मी. अ, प्रशासनाला सूचना दिलेल्या आहेत. आपले सर्व नेते कार्यकर्ते देखील फील्डवरती आहेत. काही विशेष आपल्यालाही वाटलं तर कृपया मला SMS करा. आपण पंचनाम्याच्या वेळेत तर सगळं बघू, त्याची काळजी करू नका. घरामध्ये जे पाणी आलंय अनेक गावांमध्ये, त्या बाबतीत मात्र योग्य ती काळजी घ्यावी लागेल. मी सांगितल्याप्रमाणे प्रशासनाला अगदी सक्त सूचना दिल्यात. आपले नेते कार्यकर्ते देखील गावोगावी फिरतायत. कुठे काही विशेष अडचण वाटली तर कृपया मला SMS करा. मी आता आमच्या कलेक्टर साहेबांचा आणि सर्व तहसीलदारांचे नंबर पण उपलब्ध करून देतो. गरज पडली तर थेट तहसीलदारांना बोला किंवा आपल्या कलेक्टर साहेबांना बोला. विनंती हीच आहे की योग्य ती आपण काळजी घ्या. अनेक ठिकाणी जी ढगफुटी झाली आहे त्याच्यामुळे घरात पाणी आल्यामुळे अनेकांना घरात थांबणं शक्य नाहीये, मोठं नुकसानही झालंय. त्यातल्या त्यात योग्य ठिकाणी, मग शाळा असेल, एखादं सभागृह असेल, तिकडे तात्पुरती सोय आपण करून घेऊया. तहसीलदारांना सर्व अशा सूचना दिलेल्या आहेत. त्याच्या उपर जर कुठे काही अडचण वाटली तर कृपया मला आपण साधा टेक्स्ट मेसेज करा, ही आपल्या सर्वांना विनंती आहे. आपल्याला कल्पना आहे की डॉक्टर साहेबांची तब्येत ठीक नाही, त्यामुळे मी त्यांच्यावर ICU मध्ये आहे. पण माझं पूर्ण या विषयांवरती पण लक्ष आहे. काही अडचणीचं विशेष वाटलं तर कृपया मला आपण SMS द्वारे कळवावं, ही आपल्या सर्वांना विनंती आहे. धन्यवाद. योग्य ती कृपया काळजी आपण जरूर घ्या.